अभिनेता नाना पाटेकर हे एक लेखक, चित्रपट निर्माता आणि भारतीय प्रादेशिक सैन्याचे माजी अधिकारी आहेत, जे प्रामुख्याने हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम करताना दिसतात. नाना पाटेकर चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ आणि महान कलाकार आहेत. त्यांच्या विनोदी स्वभावामुळे त्यांनी अनेक चित्रपट गाजवली आहेत. भूमिका कोणतीही असो, ती उत्तमरित्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात ते कधीच अपयशी ठरले नाही. नाना पाटेकर यांनी मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक चित्रपटांमध्ये कामं केली आहेत आणि त्यांचे प्रत्येक चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस पडले. तेव्हा या व्हिडिओमध्ये आज आपण नाना पाटेकर यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. तर नाना पाटेकर यांचं संपूर्ण नाव विश्वनाथ पाटेकर असं आहे. नाना पाटेकर यांचा जन्म 1 जानेवारी 1951 रोजी महाराष्ट्रातील मुरुड जंजिरा येथे झाला. नानांच्या घरची परिस्थिती अतिशय गरीब होती. त्यांच्या वडिलांचा कपड्यांचा व्यवसाय होता आणि त्यांची आई एक गृहिणी आहे. नाना पाटेकर यांचं शालेय शिक्षण समर्थ विद्यालय दादर इथून पूर्ण झालं. नाना पाटेकर यांनी मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट इथून पुढील शिक्षण घेतलं. नाना पाटेकर यांचा स्केचेस बनवण्यामध्ये फार रस होता. त्यांनी अनेकदा गुन्हेगारांच्या वर्णनांवरून त्यांची रेखाचित्रे काढून दिलेली आहेत. कॉलेजमध्ये असताना नाना पाटेकर यांनी कॉलेजमधील वेगवेगळ्या नाटकांमध्ये सहभाग घेण्यास सुरुवात केली. नाना अतिशय तळागाळातून वर आलेला एक उत्तम अभिनेता आहे. नाना पाटेकर 27 वर्षाचे असताना त्यांचं लग्न झालं. त्यांनी नीलकांती पाटेकर यांच्याशी विवाह केला. नाना पाटेकर यांचे आयुष्यामध्ये अनेक खस्ता खाल्लेल्या आहेत. पुढे त्यांच्या लग्नानंतर अगदी काहीच वर्षांनी त्यांचे वडील वारले आणि पुढील काळामध्ये त्यांनी त्यांचा एक मुलगा देखील गमावला. नाना पाटेकर यांना मल्हार नावाचा एक मुलगा आहे. तर नाना यांच्या वडिलांना देखील नाटकाची प्रचंड आवड होती आणि ते अतिशय उत्साहाने नानांना देखील नाटक बघायला सांगायचे आणि त्याच दरम्यान नानांना अभिनयाची आवड निर्माण झाली. लहान वयापासूनच नाना पाटेकर अतिशय मस्तीखोर आहेत. नायक, सहनायक, खलनायक, चरित्रनायक अशा वेगवेगळ्या भूमिका साकारत नाना पाटेकर यांनी लोकांचं मनोरंजन केलं. भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वांचे आवडते अभिनेते म्हणून नाना नावाजले जातात. तर वयाच्या अगदी 5व्या वर्षापासूनच नानांनी अभिनय करण्यास सुरुवात केली. पुढे त्यांची ही आवड त्यांनी कॉलेजमध्ये जोपासली. वेगवेगळ्या नाटक स्पर्धांमध्ये सहभाग नानांनी घेतला. त्यांनी 1978 मध्ये गमन या चित्रपटामधून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. हा त्यांचा सर्वात पहिला चित्रपट होता. पुढील बराच काळ नाना पाटेकर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये वेगवेगळ्या भूमिका करत राहिले. नाना पाटेकर हे विजय मेहता यांच्यासोबत रंगायन या दिग्गज थिएटर ग्रुपचे भाग होते. नाना पाटेकरांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. त्यातील काही भूमिका खलनायकाच्या देखील आहेत, पण त्यांनी बहुतेक भूमिका नायक म्हणून देखील साकारल्या.
तर नानांची बॉलिवूडमध्ये एंट्री होण्यामागे अभिनेत्री स्मिता पाटीलचा हात आहे. बॉलिवूडमध्ये काम करण्यापूर्वी नाना पाटेकर थिएटर आर्टिस्ट होते. सोबतच मराठी सिनेमांमध्ये देखील छोटं मोठं काम करायचे. एकदा त्यांचं एक नाटक प्रसिद्ध अभिनेत्री स्मिता पाटील पाहायला आल्या. स्मिता पाटील नानांच्या अभिनयावर खूप प्रभावित झाल्या आणि त्यांनी नानांना बॉलिवूडमध्ये काम करण्याचा सल्ला दिला. एक दिवस नाही म्हणत असताना देखील स्मिता पाटील यांनी नानांना रवी चोपडा यांच्याकडे नेलं. तो सिनेमा होता आज की आवाज. या चित्रपटात नानांना एक बलात्काराची निगेटिव्ह भूमिका दिली गेली. शेवटी याच भूमिकेच्या द्वारे नानांनी बॉलिवूडमध्ये एंट्री केली आणि बॉलिवूडचा प्रवास नानांसाठी सुरू झाला. सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट खलनायक या श्रेणींमध्ये पुरस्कार जिंकणारे नाना पाटेकर हे एकमेव अभिनेते आहेत. त्यांनी साकारलेला विनोदी चित्रपट हे विशेष गाजले. त्यांच्या विनोदी स्वभावामुळे आणि डायलॉग बोलण्याच्या शैलीमुळे ते विशेष प्रसिद्ध आहेत. तर प्रहार चित्रपटाच्या तयारीसाठी 3 वर्षाच्या प्रशिक्षण कालावधीनंतर नाना पाटेकर यांना 1990मध्ये भारतीय प्रादेशिक सैन्यात मानद कॅप्टन म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. 1999मध्ये कारगिल युद्धादरम्यान नाना पाटेकर यांनी मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये मानद मेजर म्हणून सेवा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाना पाटेकर यांचे प्रेरणास्थान आहे. नाना हे एक प्रसिद्ध आणि उत्तम अभिनेते तर आहेच, पण इतकी प्रसिद्धी मिळाल्यानंतर देखील त्यांनी साधी राहणी कधीच सोडली नाही. म्हणूनच ते साधी राहणी आणि धर्मादाय संस्थांना देणगी देण्याच्या त्यांच्या उदार हरणेसाठी ओळखले जातात. जेव्हा नानांना 10 लाख रुपयांचे रोख पारितोषिक असलेला राज कपूर पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, तेव्हा त्यांनी ती संपूर्ण रक्कम महाराष्ट्रातील दुष्काळ निवारण कार्यासाठी दान केली होती. इतकंच नाही तर दुष्काळपणामुळे कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, अशा शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना नाना पाटेकर यांनी आर्थिक मदतीचा हात देखील पुढे केला होता. मराठी अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्यासोबत नाना पाटेकर यांनी 2015मध्ये नाम फाउंडेशनची स्थापना केली. हे फाउंडेशन महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देतं. सन 2013मध्ये नाना पाटेकर यांना भारतातील सर्वोत्कृष्ट पुरस्कारांपैकी एक मानला जाणारा पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. हा पुरस्कार त्यांना चित्रपट आणि कला क्षेत्रातील योगदानाबद्दल प्रदान करण्यात आला होता. तर असं म्हटलं जातं की मल्हारला म्हणजेच नानाच्या मुलाला ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं होतं. प्रकाश झा यांनी त्याच्या चित्रपटात मल्हारला लॉन्च करण्याची तयारी देखील सुरू केली. पण नानांसोबत प्रकाश झा यांचं भांडण झाल्याने मुलाच्या हातातून चित्रपट गेला. नानांनी मल्हारला झा यांच्यासोबत काम न करण्यास सांगितलं होतं. यानंतर मल्हार हा रामगोपाल वर्मा यांच्या संपर्कात आला आणि असिस्टंट डिरेक्टर म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. तर आता आपण नानांच्या पत्नीविषयी थोडं जाणून घेऊया. तर नानांनी एकदा सांगितलं की त्यांनी ठरवलं होतं की ते लग्नच करणार नाही. त्यामुळे नाट्यगृह जॉईन केले.
पैसे कमवण्यास सुरुवात केली की एखादी मुलगी लग्नास होकार देईल आणि तेव्हा पाहू असं त्यांना वाटलं होतं. तर नानांनी पुढे नीलकांती म्हणजेच नीलूशी विवाह केला. त्यांची पहिली भेट थिएटरमध्ये झाली होती. त्या फार चांगल्या ॲक्ट्रेस होत्या आणि अतिशय सुंदर स्क्रिप्ट देखील लिहायच्या. नीलू एका बँकेत अधिकारी होत्या आणि महिन्याला 2500 रुपये कमवत होत्या. त्यावेळी त्यांना एका शोसाठी फक्त 50 रुपये मिळायचे, पण उलट नीलकांती यांना 2500 रुपये मिळायचे. महिन्यातून 15 शो केल्यास नानांना 750 रुपये इतकी कमाई व्हायची. पुढे नानांच्या म्हणण्यानुसार नीलू या सिनेमांपासून दूरच राहू लागल्या. त्यांचा एकमात्र चित्रपट आत्मविश्वास हा होता. हा चित्रपट सचिन पिळगावकरांनी दिग्दर्शित केला होता. या चित्रपटासाठी त्यांना बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड देखील मिळाला. वाढत्या वयामुळे नीलू यांचं वजन वाढत गेलं. यानंतर त्या चित्रपटसृष्टीपासून दूर राहू लागल्या. नानांनी नीलू यांना वजन कमी करण्याचा सल्ला दिला होता असं नाना सांगतात. नाना एक उत्तम कलाकार असले तरी कॉन्ट्रोवर्सी काय त्यांच्यापासून दूर गेली नाही. नाना असे त्यांच्या अफेअर्समुळे देखील चर्चेत राहिले आहे. तर नाना पाटेकर यांचं आयुष्य हे वादात सापडलं आणि दुःखाची गोष्ट म्हणजे अभिनेत्री मनीषा कोयराला सोबतची त्यांची प्रेम कहाणी देखील वादात होती. नाना पाटेकर यांनी मनीषा कोयराला सोबत अनेक उत्तम उत्तम चित्रपट केले. नाना आणि मनीषा यांची पहिली भेट खामोशी the musical चित्रपटाच्या सेटवर झाली. या चित्रपटात नानांनी मनीषाच्या वडिलांची भूमिका साकारली होती. जेव्हा नाना पाटेकर मनीषा यांना भेटले होते तेव्हा नानांचं लग्न झालं होतं. एकत्र काम करताना नानांनी स्वतःहून 21 वर्ष लहान असलेल्या मनीषाच्या प्रेमात पडले. हळूहळू मनीषाही नानांवर प्रेम करू लागली आणि माहितीनुसार नाना पाटेकर मनीषाबाबत खूप सकारात्मक होते असं म्हटलं जातं. शूटिंग दरम्यान मनीषा जेव्हा लहान कपडे घालायची तेव्हा नाना पाटेकर सेटवरच तिच्यावर ओरडत असायचे. रिलेशनशिपमध्ये बराच काळ एकत्र राहिल्यानंतर मनीषा कोयराला यांना त्यांच्या नात्याला नाव द्यायचं होतं. तिला नाना पाटेकरांशी लग्न करायचं होतं. पण नानांना मात्र त्यांची पत्नी नीलूपासून काही वेगळं व्हायचं नव्हतं. लग्न न केल्याने मनीषा कोयराला नाना पाटेकर यांच्यावर अधिकच नाराज होत्या. दरम्यान नाना पाटेकर यांचं नाव अभिनेत्री आयशा झुल्कासोबत देखील जोडलं जाऊ लागलं. मीडिया रिपोर्टनुसार आयशा सोबत एका खोलीत रंगेहात पकडलं होतं. नानांना आयशा झुल्कासोबत पाहून मनीषा एकदमच दुःखी झाली. त्या त्याच खोलीत त्यांच्यावर ओरडल्या. हे प्रकरण हाणामारीपर्यंत पोहोचल्याने मनीषा संतप्त झाल्याचं सांगण्यात येतं. तेव्हा नानांचा त्रास वाढतच होता. मनीषा लग्नासाठी नानांवर खूप दबाव आणत होती, पण नाना हे काही मान्य करत नव्हते. नाना पाटेकरांचं हे वागणं पाहून मनीषाचं मन दुखावलं. शेवटी तिने ठरवलं की नाना पाटेकर सोबत आता कुठलंही नातं ठेवायचं नाही. मनीषा कोयराला यांनी नाना पाटेकर सोबतचं नातं पुन्हा कायमचंच तोडलं. पुढे मनीषा यांच्यासोबतचं ब्रेकअप झाल्यानंतर नाना यांनी अभिनेत्री आयशा झुल्कासोबत रिलेशनशिपमध्ये आले. नाना आणि आयशा यांचं आज या चित्रपटात एकत्र काम केलं होतं. त्यामध्ये दोघांनी खूप इंटिमेट सीन दिले होते. एक वेळ अशी आली होती की दोघेही एकत्र लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. आयशा झुल्कासोबतही नाना पाटेकर यांचं नातं फार काळ काही टिकलं नाही.
एका स्टेज शो दरम्यान नाना पाटेकर यांनी आयशा झुल्काचा खूप अपमान केला असं बोललं जातं. एवढंच नाही तर नानांनी त्यांच्यावर हात देखील उचलला होता. नाना पाटेकर यांच्या या कृत्याने आयशा झुल्काचं मन दुखावलं. मनीषा कोयरालाप्रमाणे त्यांनीही नाना पाटेकर यांच्यासोबतचे नातं संपवण्याचा निर्णय घेतला. असं म्हटलं जातं की नानांच्या या सगळ्या अफेअर्समुळे त्यांची पत्नी त्यांच्यापासून वेगळी राहू लागली. पण असं असलं तरी नाना आणि त्यांच्या पत्नीने अजून देखील घटस्फोट घेतला नाही. ते घटस्फोट न घेता एकमेकांपासून दूर आणि वेगळे राहतात. तर नाना मी टू या प्रकरणात देखील अडकले गेले होते. मॉडेल अभिनेत्री तनुश्री दत्ताने नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. नानांमुळेच आपण बॉलिवूडला रामराम ठोकला होता असं खळबळजनक वक्तव्य तेव्हा तिने केलं. 2008 साली तनुश्री दत्ता हिने नाना पाटेकर यांच्यावर चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा आरोप केला होता. यासंबंधी तिने पोलीस ठाण्यात तक्रारही केली होती. त्यापासूनच तनुश्रीच्या फिल्मी करिअरला उतरती कळा लागली असं तिने म्हटलं. हॉर्न ओके प्लीज या चित्रपटातील एका आयटम सॉन्गसाठी तनुश्रीची निवड करण्यात आली होती. त्यावेळी तिने असं म्हटलं होतं की नाना पाटेकर यांनी तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला आणि त्यासोबतच इंटिमेट सीन करण्यास तिने नकार दिला होता आणि त्यामुळेच तिला चित्रपटातून काढून टाकण्यात आलं असा दावा तिने त्यावेळी केला. तर नाना पाटेकर हे त्यांच्या आईशी अतिशय जवळ होते. त्यांच्यासोबतचीच एक आठवण नानांनी एकदा शेअर केली होती. तर नाना यांना परिंदा या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. नानांची या चित्रपटातील अण्णा ही भूमिका थोडी भयानक होती. ते या चित्रपटामध्ये रागीट आणि सनकी डोक्याचे दाखवले होते. चित्रपटातील त्यांचं चालबाज डोकं, खुणांनी केलेलं नियोजन यांसारखे सीन प्रेक्षकांच्या आज देखील लक्षात असतील. आणि याच चित्रपटामुळे 1990मध्ये त्याच वर्षी फिल्मफेअर आणि राष्ट्रीय पुरस्कार नानांनी मिळवला होता. पण एकीकडे नानांच्या या अभिनयाचं सगळं जग कौतुक करत असताना त्यांची आई मात्र त्यांच्यावर नाराज होती. कारण त्यांच्या आईला परिंदामधील त्यांचं अण्णा हे पात्र मुळीच आवडलं नाही. विकृत वागणारा, लोकांचा खून करणारा आपला मुलगा असूच शकत नाही असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे राष्ट्रीय पुरस्कार मिळून देखील अशा भूमिका पुन्हा कधीच करायचं नाही असं वचनच नानांच्या आईने त्यांच्याकडून घेतलं आणि नानांनी आईला दिलेला शब्द हा आयुष्यभर पाळला. पुढे त्यांनी अनेक खलनायिका भूमिका केल्या, पण परिंदासारख्या अण्णाची भूमिका त्यांनी जवळपास केलीच नाही. नानांना आतापर्यंत विकृत खलनायकाच्या अनेक भूमिकांच्या ऑफर आल्या आहेत, पण केवळ आईला दिलेल्या शब्दाखातर त्यांनी त्या भूमिकाच नाकारल्या. ही गोष्ट पडद्यामागची होती अभिनेता नाना पाटेकर यांची. पुढील गोष्ट पडद्यामागची कोणत्या अभिनेता किंवा अभिनेत्री किंवा कोणत्या व्यक्तीची तुम्हाला ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.